नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. तर आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 6 मध्ये. तर सकाळपासूनच नाशिकमध्ये निवडणुकीचे वातावरण सुरू झालेले होते. तर आपण बघितलं की सकाळपासूनच अनेक प्रॉब्लेम येत होते. EVM machine बंद पडत होती, काही जणांची मशीनमध्ये घोटाळे होत होते, तर काही जणांचे नागरिकांमध्ये अशी शंका होती की त्यांच्याऐवजी दुसरंच कोणी मतं करून गेलेले आहेत. तर अशीच दोन घटना प्रभाग क्रमांक 6 मध्ये घडलेली आहेत. काही ताई आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत काय घटना घडलेली आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव कोमल भडांगे. मी इथे मतदान करायला आलेली होती, पण ऑलरेडीच माझं मतदान झालेलं होतं.
तसेच आपल्यासोबत ताईंचे बंधू आहेत, तर आपण त्यांच्याकडनं त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
जय महाराष्ट्र सर्वांना. आम्ही आता इकडे आलो होतो निवड, सॉरी, मतदान करण्यासाठी. तर त्या ठिकाणी माझी जी बहीण आहे तिचं मतदान ऑलरेडी कोणतरी करून गेलेलं होतं. तर माझं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस हे मतदान झालं त्यावेळेस तुम्ही I card check केलं नाही का? तर माझा हा निवडणूक जे अधिकारी त्यांना विचारलं आम्ही, तर त्यांना जेव्हा विचारणा केली तर ते बोलले की आम्ही चेक केलेलं आहे, तुमचं नाव ऑलरेडी कोणतरी करून गेलेलं आहे. आणि त्यांच्या नावावर आता यांना जेव्हा परत मतदान करण्याची वेळ आली तेव्हा यांना बॅलेट पेपरवर मतदान करायला लावलं. तर माझा प्रश्न असा आहे की दोन ठिकाणी मतदान झालं, म्हणजे पहिल्या वेळेस पण मतदान झालं एकाच नावाने, दुसऱ्या वेळेस पण मतदान झालं त्याच नावाने. आता हे बघा, ह्या गोष्टीचा हा पूर्ण परिणाम हा लोकशाहीवर होतो. आम्ही एक मतदार आहोत, आम्ही लोकशाहीचे नागरिक आहोत, तर आम्हाला जो हक्क दिला हा कशासाठी दिलेला आहे? आमच्या समस्या सोडवण्यासाठी. पण इथं समस्या वाढत आहे, तर याच्यामध्ये कोणाचा हात आहे मला माहिती नाही, पण निवडणूक आयोगाने याची दखल घेतली पाहिजे, शासनाने याची दखल घेतली पाहिजे, अशीच मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि लोकशाही न्यूज यांनी या गोष्टीची त्वरित दखल घेतली, त्यासाठी मी त्यांचे पण आभार मानतो.
तसेच आपल्यासोबत अधिक काही जागरूक नागरिक आहेत, ते आताच त्यांचं मतदानाचं कर्तव्य बजावण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांच्यासोबत काय धक्कादायक प्रकार घडलेला आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
जय महाराष्ट्र. मी जेव्हा बटन दाबले ना, ते बटन दाबलंच नाही गेलं आणि लाईट लागलाच नाही त्याला.
तुम्ही म्हणजे बटन दाबत होते तेव्हा लाईट कोणताच लागला नाही का?
नाही, तीन वेळा लागला, चौथ्याला लागलं नाही लाईट.
मग ते शेवटी जे आवाज येतो तो आवाज आला होता का?
तो आवाज आला होता, पण चौथ्याला लाईटच लागलं नाही बुवा असं.
तर सरांचं म्हणणं असं आहे की 4 वेळेस आपण जेव्हा मतदान करतो तेव्हा त्यांनी ज्या पक्षाला मतदान केलेलं होतं तर तो लाईट लागलेलाच नव्हता, म्हणजे हे मतदान झालेलंच नाही. त्यांनी फक्त 3 जणांनाच वोट केला आणि चौथ्याचा लाईट लागला नव्हता. आणि ताईंचं म्हणणं असं होतं की त्यांच्यासोबत जो प्रकार घडला की त्यांनी जेव्हा इथे इलेक्शनला त्या आल्या त्यांच्याऐवजी दुसरंच कोणी मतदान करून गेलं, मग त्यांच्यामुळे असे हे धक्कादायक प्रकार घडत आहेत. तर याची शासनाने नक्कीच दखल घ्यायला पाहिजे आणि निवडणूक आयोगाने देखील यामध्ये हातभार लावला पाहिजे अशी सर्वांच्या नागरिकांची तळमळीची इच्छा आहे. आणि नागरिकांमध्ये दबक्या आवाजात अशी चर्चा सुरू आहे की विरोधी पक्षाला, विरोधी उमेदवाराला देखील याचा फायदा होणार आहे, तर याची जबाबदारी कोण घेणार? आणि तसेच नाशिक लोकशाही न्यूजला सर्वांनी माहिती दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.